ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाचा अंतिम हप्ता FRP पेक्षा कमी दिल्यास त्यासाठी शासन पुढे येईल, असं फर्ग्युसन महाविद्यालयातील कार्यक्रमाप्रसंगी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं.
महाराष्ट्रामध्ये जी सहकारी चळवळ आपण प्रोत्साहित केली, खूप मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकारच्या मदतीनं त्यांनी दिलेल्या भाग भांडवलामुळं मोठ्या प्रमाणात सहकारी साखर कारखानदारी उभी राहिली आणि सहकारी साखर कारखाना एक मात्र संस्था म्हणून उभी राहिली. त्याच्या भोवतीने विकासाची बेटं निर्माण झाली. सहकारी साखर कारखाना सुरू झाला की मग तिथं शिक्षण संस्था आल्या, मेडिकल कॉलेजेस आले, इंजिनिअरिंग कॉलेजेस आले, दूध डेअऱ्या निघाल्या, पतसंस्था निघाल्या, सूतगिरण्या निघाल्या आणि असं विकासाचं जाळं सहकारी क्षेत्रामध्ये उभं राहिलं. परंतु दुर्दैवानं व्यवस्थापनामध्ये काही दोष निर्माण झाले. राजकारणाचा आणि सहकारी चळवळीचा जो एक दुर्भाग्यपूर्ण संबंध निर्माण झाला, त्यामुळे आपल्याला असं दिसून आलं की एका मागोमाग एक सहकारी साखर कारखाने आजारी पडायला लागलेले आहेत आणि त्यामुळं दरवर्षी आपण महाराष्ट्रातल्या एकूण सहकारी साखर कारखान्यांची संख्या आणि ते आजारी पडल्यानंतर त्याचं खाजगीकरण झालेल्या कारखान्याची संख्या पाहिली तर दरवर्षी सहकारी साखर कारखान्याची संख्या कमी कमी होत चाललेली आहे आणि खाजगी कारखान्याची संख्या वाढत चाललेली आहे. आता हा झाला व्यवस्थापनाचा प्रश्न. दुसरा प्रश्न साखर कारखान्याच्या दराबद्दलचे झालेलं आंदोलन, त्यामध्ये गैरसमज बरेच आहेत. सहकारी साखर कारखान्याची जी पर्टिक्युलरली मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांनी, कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना सहज लक्षात येईल की हे सहकारी साखर कारखाने तिथं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मालकीचे आहेत, ते शेअर होल्डर्स आहेत, ते भागधारक आहेत आणि ते निवडणुकीच्या माध्यमातून एक आपलं संचालक मंडळ निवडतात. आणि ही निवडणूक कित्येक वेळा लोकसभेच्या निवडणुकीपेक्षाही अतिशय यमचक्रीची असते आणि त्यातून निवडलेल्या शेतकऱ्यांनी म्हणजे मालकांनी निवडून दिलेलं संचालक मंडळ हे कारखान्याचे व्यवस्थापन करतं. त्यामुळे कारखान्यानं पहिला हप्ता किती द्यावा, अंतिम दर किती द्यावा हा वेगळा प्रश्न. अंतिम दर कधी मिळतो? जेव्हा आपण साखर उत्पादन करतो त्या साखरेची विक्री होते, विक्री होऊन जी किंमत आपल्याला मिळते आणि होणारा खर्च वजा करता शिल्लक राहिलेली रक्कम ही ऊसाचा दर म्हणून दिली जाते. आता जोपर्यंत सर्व साखर विकली जात नाही तोपर्यंत किती पैसे आपल्याला अंतिम मिळणार आहे अंदाज लागत नाही. म्हणून सहकारी साखर कारखान्यामध्ये पद्धत आहे की सीझन सुरू झाला की 15 दिवसाच्या आत ऊस आपण गाळला, ऊस कारखान्याला पाठवला की 15 दिवसाच्या आत पहिलं पेमेंट दिलं पाहिजे आणि ते केंद्र सरकारने ठरवलेल्या फेअर रेव्हेन्यू प्राइस FRPच्या पेक्षा जास्त असलं पाहिजे. ह्या दोन अटी सुरुवातीच्या आहेत. त्यापेक्षा जर कमी पैसे दिले तर राज्य सरकारला त्या कारखान्याच्या संचालक मंडळावर कायदेशीर आणि फौजदारी खटला दाखल करता येतो. आता पहिला हप्ता किती द्यायचा त्यामध्ये राज्य सरकारचा काही रोल नाही.
हा निर्णय हा तिथल्या भागधारकांनी म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी मालकांनी आणि तिथल्या संचालक मंडळाने घ्यायचा आहे. आणि हीच भूमिका मी यावर्षी घेतली. त्यांनी जर परवडत असेल तर निश्चित द्यावं, पण आज साखरेचा दर हा 39 रुपये बाजारात जरी असले तरी साखर कारखान्याची साखर आता 3200 रुपये क्विंटल म्हणजे 32 रुपये किलोने विकली जाते आणि त्यातून सर्व खर्च वजा जाता किती पैसे देता येतील त्याचं गणित हे साधं गणित आहे. हा हिशोब मांडणं काही फार अवघड नाही आहे आणि त्यातून पैसे देता आले पाहिजेत, पण ते साखर कारखान्याने ठरवलं पाहिजे असा आमचा आग्रह आहे. त्यामुळं आंदोलन करून आणि कोणाविरुद्ध आपण आंदोलन करतो, जे तुमच्या मालकीचे कारखाने आहेत तुम्ही निवडून दिलेल्या संचालक मंडळाच्या विरुद्ध आंदोलन करता हे बरोबर नाही आहे. आणि म्हणून शासनाने भूमिका घेतली की आम्ही यामध्ये हस्तक्षेप करणार नाही, परंतु अंतिम दर ठरवताना जर कमी पैसे दिले तर मात्र शासन निश्चितपणे त्यामध्ये भूमिका घेईल. त्यामुळे सुरुवातीचा दर देताना FRP पेक्षा कमी नाही आणि अंतिम दर देताना जेवढा हिशोब निघेल त्याप्रमाणे पैसे दिले गेले पाहिजेत असाच आमचा रूल आहे. आम्हाला वाटतो तो शेतकऱ्यांनी स्वीकारलेला आहे.
पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात विद्यार्थ्यांशी संवाद साधताना मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी राज्याच्या आणि देशाच्या गंभीर प्रश्नांवर चर्चा केली. या विद्यार्थ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रश्नांबरोबर सध्या चालू असलेल्या ऊस उत्पादकाच्या आंदोलनाविषयी प्रश्न विचारला असता त्यांनी असे सांगितले की ऊस उत्पादकांनी मागील वर्षापेक्षा यंदाच्या वर्षी ऊसाला पहिला हप्ता जास्त मिळावा याकरिता राज्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलं. त्यावर उपाय म्हणून कारखान्यांवर ज्या प्रकारे संचालक मंडळ निवडून दिलं जातं त्यांनी आणि शेतकऱ्यांनी निर्णय घ्यावं, पण जर अंतिम हप्ता FRP पेक्षा कमी दिल्यास शासन यासाठी पुढाकार घेईल, असं मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं.